नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्यात सुरुवात झाली का वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या येतात आणि त्यातलीच कंटोलीची भाजी. तर आज आपण कंटोलीची भाजी बघणार आहोत आणि ती पण बेसन पेरून अशी आपण सुकी भाजी बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ही भाजी आहे ना सर्व मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतली आहे. आता आपण बारीक अशी त्याला कट करून घेऊया. कंटोली आहे मी ही बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण घातले एक मोठा भरून पळी तेल आणि त्यानंतर आपण देणार आहोत फोडणी. फोडणीसाठी मी घालते जिरं. मी राईचा ह्यामध्ये वापर करणार नाही आहे, तुम्हाला जर का राईचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. एक चमचा जिरं घातले, हिंग पावडर एक टेबलस्पून, एक मोठी मिरची घेतली आणि मध्ये दोन तुकडे करून मध्ये चिरून घेतले ती घालूया. थोडासा कढीपत्ता आणि त्यानंतर एक मोठा कांदा घेतला आणि तो बारीक असा कापून घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटांसाठी मी मीडियम गॅसवर हा कांदा आहे हा परतवून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता आपण घालायचं आहे एक मोठा टॅमॅटो बारीक कट करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी मोठ्या शेगडीवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. कांदा टॅमॅटो कोमजण्यासाठी मी ह्यामध्ये घालते पाव चमचा मीठ आणि मिक्स करून घेऊया, जेणेकरून हा कांदा आणि टॅमॅटो ना लगेच शिजून होतो. कंटोली म्हटलं ना तर ही खूप आयुर्वेदिक वनस्पती आहे आणि शरीरासाठी खूप चांगली आहे. म्हणजे ही एक ह्याच्यामध्ये ना औषधी गुणधर्म आहे, त्यामुळे कंटोलीची भाजी ना आवर्जून खायची. बरेच जणांना असं वाटतं की कडू लागते, त्यामुळे बरेच जण ही भाजी खायला बघत नाही, पण जास्त काही कडू वगैरे लागत नाही. कारल्यापेक्षा तर कडू नाहीच नाही. आणि भाजी अशा पद्धतीने तुम्ही जर का बनवली तर खूप छान लागते. आणि अशी भाजी ना झटकेपट आपण बनवली की डब्यासाठी, म्हणजे आपण ज्यावेळेस जॉबला जातो त्यावेळेस झटकेपट अशी डब्याला भाजी केली सुकी तर खूप छान लागते. चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही ह्या अशा पद्धतीने भाजी केली तर चवीला खूप छान लागते. कांदा टॅमॅटो थोडंसं आपण शिजवून घेतलेलं आहे, कलरसुद्धा कांद्याचा चेंज झाला आहे. आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालूया एक टेबलस्पून आणि ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटं आलं लसूण पेस्ट आहे ही परतवून घ्यायची आहे, जेणेकरून ह्याचा कच्चापणा असतो तो निघून जावा. आलं लसूण परतून झाले. आता ह्यामध्ये मी एक छोटा वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय तो घालूया. शेंगदाण्याचा कूट आहे ना ह्या भाजीमध्ये खूप छान लागतो, भाजी टेस्टी म्हणजे टेस्ट लागते, त्याच्यामुळे आवर्जून हा शेंगदाण्याचा कूट आहे ना थोडासा घालायचा. आता हे दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मी परतवून घेणार आहे.
शेंगदाण्याचा कूट आहे ना हा जवळजवळ दोन मिनिटांसाठी मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत. एक चमचा धना पावडर, घरगुती मसाला दोन चमचे आणि हळद अर्धा चमचा. मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातले तरी सुद्धा चालेल. हे मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटं व्यवस्थित मसाले सगळे परतवून घ्यायचे आणि त्यानंतर बघा, बघू शकता तुम्ही ह्या मसाल्याला ना तेल खूप छान सुटलंय. हे सगळे मसाले आहेत ना हे व्यवस्थित परतवून घेतल्यामुळे व्यवस्थित ह्या भाजीला सुद्धा लागतात आणि टेस्टी लागतात. तर आता ह्यामध्ये आपण घालूया कंटोली. कंटोलीची भाजी आहे ना ही जास्त शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे जसं तुम्ही लहान मोठी साईज जशी तुम्हाला कापायची म्हणजे कट करायची भाजी तशी तुम्ही करू शकता, पण जेवढी लहान कट करेल ना तेवढी चांगली. आता ही मिक्स करून घेऊया. कंटोली आपण सर्व मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. आता ह्यामध्ये मी एक बटाटा घेतलाय आणि त्याची सालं काढून घेतली आहेत आणि त्यानंतर बारीक असा कट करून घेतलाय, तो सुद्धा आपण घालूया. बटाटा ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण खूप छान लागतो ह्या भाजीमध्ये, त्यामुळे आवर्जून घाला. आता हे सर्व आपण मिक्स करूया. सर्व मिक्स केल्यानंतर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी वाफ रेडी झाली आहे. आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता सर्व मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप नाही, म्हणजे जर आपल्याला हाताने थोडे पाण्याचा ना साठा करायचा आहे अशा पद्धतीने. आणि हे ना थोडंसं मिक्स करून एक पाच मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची आहे. झाकण खोलून बघूया आणि मंद आचेवर आपण बटाटा शिजवून घेतलेला आहे. अधूनमधून मी एक दोन वेळा चमचा फिरवलेला आहे, कारण जेणेकरून ही भाजी आहे ही पॅनला लागू नये. आणि बटाटा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर आपल्याला पाच मिनिटं सुद्धा ही भाजी शिजायला वेळ लागत नाही. फक्त बटाटा शिजला का बघायचा. हे बघा बटाटा शिजलेला आहे, त्यामुळे भाजी सुद्धा आपली शिजलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे पुन्हा बेसन. आज जी आपण कंटोलीची भाजी स्पेशल बनवणार ती बेसन पेरून आपण ही भाजी बनवणार. तर बेसन घालायचे आणि हे बेसनचं पीठ आहे ना ते मी घरीच बनवलं होतं, म्हणजे डाळ भाजल्यानंतर आपण गिरणीमध्ये दळून घेतलं होतं. तर हे बेसनचं पीठ घालायचं आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये ना जर का ओला नारळ तुम्हाला खवून घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, त्याच्यामुळे मी ओला नारळाचा वापर बिलकुल करणार नाही आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे, तो सुद्धा मिक्स करून घेऊया.
लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये घालायची आपल्याला एक छोटा टेबलस्पून साखर. त्यानंतर घरगुती गरम मसाला, गरम मसाल्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तो एक टेबलस्पून घालायचा आहे. आणि ह्या अगोदर आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे पुन्हा आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठाची आवश्यकता थोडीच करायची आहे कारण ही भाजी आहे ही सुकी बनते आणि जर का तुम्ही मीठ जास्त घातलं तर खारट होणार, त्याकरता मीठ थोडंसंच घालायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. आणि झटकेपट अशी ही कंटोलीची भाजी आहे ही रेडी होते. हे सर्व घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. ह्या भाजीला ना जास्त वेळ काही लागत नाही, लगेच भाजी ही रेडी होते आणि चवीला ना एक नंबर अशी होते. आणि कलर बघा अप्रतिम असा आहे आणि सुवास मस्तच येतोय. आता ही सर्व भाजी मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ह्यामध्ये आपण जे बेसन पेरलं आहे त्याच्यानंतर आपण गरम मसाला घातलेला आहे, लिंबू घातलेला आहे, ते व्यवस्थित ह्या भाजीला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्यामुळे चव खूप छान येते. आता एक दोन मिनटं आपण वाफ देऊया. दोन मिनटं झाली आहेत आणि मस्त अशी वाफ आली आहे आणि भाजीसुद्धा रेडी झाली आहे. पुन्हा आपण मिक्स करूया. डब्यासाठी एकदम झटकेपट बनणारी अशी भाजी रेडी झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये सर्व करूया. आजची रानभाजी कंटोली आणि आपण ती सुद्धा बेसन टाकून ही आज भाजी बनवली आहे, खूप सुंदर झाली आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. अशा पद्धतीने तुम्ही ना झटकेपट बनणारी ही डब्याला भाजी बनवू शकता. बिलकुल कडू लागत नाही, खूप चवीला खूप छान लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कंटोलीची भाजी कशी बनवायची ती दाखवली आहे. आजची रेसिपी आपली कंटोली म्हणजे जे बेसन टाकून आपण बनवली होती आणि खूप सुंदर झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही बेसन टाकून कंटोलीची भाजी कशी बनवायची ते माहिती मिळेल. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली तर मी जी आज रेसिपी बनवले त्याचा अभिप्राय तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून तुमच्या भागामध्ये कशी भाजी बनवली ते सुद्धा मला माहिती मिळेल. त्यानंतर तुम्ही कुठनंही कमेंट करतात हे सुद्धा मला माहिती मिळेल. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही कमेंट करत असेल तिकडनं मला माहिती कळवा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर माझ्या म्हणजे माझ्या हातनं मी जी भाजी बनवते ती कशी वाटते ते तुम्ही करून बघा. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर ह्याच्यामध्ये काही गोष्टी अशा तुम्हाला अशा सुचवायच्या असतील तर त्या तुम्ही सुचवू शकता. धन्यवाद.